गुड मॉर्निंग आणि आज मी करणार आहे काही झाडांची repotting. नमस्कार, मी किरण. तर आमच्या विदर्भामध्ये अजूनही पावसाला सुरुवात झालेली नाही आहे, त्याच्यामुळे काही झाडांची repotting करायची आहे आणि काही झाडं अजून लावायची आहेत. तर आज मी एका झाडाचं repotting करणार आहे, ते म्हणजे ब्रह्मकमळाचं झाड. हे 2 ते 3 वर्षाचं आहे आणि जेव्हा आम्ही कोल्हापूरला होतो तेव्हा एका कुंडीमध्ये या ब्रह्मकमळाचं पान लावलं होतं. पण आता ते 2 ते 3 वर्षांमध्ये इतकं मोठं झालंय की त्याची जी वाढ आहे ती चांगल्या प्रकारे होत नाहीये. त्याच्यामुळे आम्ही ह्याला जमिनीमध्ये लावायचं ठरवलं. त्याच्यामुळे यश एक साईडला खड्डा करतोय आणि आता आम्ही ते कुंडीमधून काढणार आहोत आणि कुंडीमधून काढून ते जमिनीमध्ये लावणार आहोत. म्हणजे जमिनीमध्ये लावल्यावरती त्याची छान अशी वाढ होईल. तर आम्ही खूप प्रयत्नानंतर ते कुंडीमधून बाहेर काढलं, कारण 3 वर्ष ते ब्रह्मकमळाचं झाड कुंडीतच असल्यामुळे त्याची जी मुळं आहेत ती एकदम घट्ट बसली होती. पण खूप प्रयत्नांनी आम्ही ते बाहेर काढलं आणि जमिनीमध्ये लावलं. आता त्याला छान अशी त्याची वाढ सुद्धा होईल आणि फुलं सुद्धा लागतील. मग मी गेले होते वांगी तोडायला. दाराच्या समोरच अशी 2-3 वांग्याची झाडं सुद्धा लावलेली आहेत आणि त्याला आता छान अशी वांगी सुद्धा लागलीत. आता बरेच दिवस झाले आम्ही त्याची वांगी खात आहोत आणि आता सुद्धा त्याला खूप सारी वांगी लागलेत. मला वाटतं 2 ते 3च झाडं आहेत, पण त्याला खूप सारे म्हणजे किलो किलो वांगे निघतील इतकी वांगे निघत होती. त्याच्यामुळे वांगी तोडायला गेले आणि मम्मी म्हणत होती, अगं तुला निघणार नाही, तुटणार नाही, कात्रीने तोड. त्याच्यामुळं मग मी तरी प्रयत्न करून एक हाताने तोडले, एक कैचीने तोडला, असे करून सगळी वांगी जी आहे ती तोडायला सुरुवात केली. आणि छोटी छोटी वांग्यांची रोपं होती जेव्हा आम्ही ही लावली होती आणि मी त्याचा शॉर्टला सुद्धा व्हिडिओ टाकलेला आहे, तो सुद्धा तुम्ही जाऊन बघू शकता. अशी बरीचशी जी झाडं आहेत ती आम्ही लावली आणि आता त्याच्यामध्ये वांग्याचे आहेत, पारिजातक आहे, तिथेच गवती चहा, कढीपत्ता, डाळिंब, त्याचबरोबर सदाफुली, गुलाब, जास्वंद असे बरेचसे झाडं तेवढ्याशा छोट्याशाच एरियामध्ये आम्ही लावलेली आहेत. आणि याच्या बाजूलाच म्हणजे आपण जिथे आता ब्रह्मकमळाचं लावलं त्या साईडला लावलेले आहे, त्या साईडला केळी लावलेली आहे, पेरू, त्याचबरोबर रताळं, पुदिना, रामफूल, आणखीन ब्रह्मकमळाचं आताच लावलं, शिवलिंबू आहे. आणि छान वाटतं असं थोडासा वेळ झाडांमध्ये घालवायला. मी वांगी तोडत होते तर आमची जानू माझ्याकडे बघत होती, मला एखादं वांग देते का? ती सगळ्या प्रकारच्या भाज्या खाते आणि याच्या आधी तिथेच टोमॅटोचे झाडं लावून होती आणि तिला वाटत होतं की टोमॅटोच तोडते का काय, मला एखादं देते काय. तर तिला म्हटलं अगं वांगी तोडायला, वांगी काय खायची नसतात. सकाळचं जेवण बनवायचं होतं, त्याच्यामुळे मम्मी आज वांग्याची भाजी बनवणार होती आणि सकाळीच आता जे आपण मगाशी वांगे तोडून आणली त्याचीच भाजी करणार होते. तर मम्मी मला म्हटली तू मला वांगी कट करून दे, त्याच्यामुळे मी मम्मीला वांगी कट करून देत होती. आणि अशी ताज्या ताज्या वांग्याची भाजी आपण जेव्हा करतो तेव्हा त्याची टेस्ट काही वेगळीच असते. त्याच्यामुळे मी असे सगळे जे वांगे आहेत ते कट करून पाण्यामध्ये टाकत होते, म्हणजे त्याला काळसरपणा येत नाही. भाजीला कांदा लागणार होता, तो सुद्धा मी मम्मीला कट करून दिला. त्याच्यानंतर भाजी करण्यासाठी गॅसवरती कढई ठेवली, तेल टाकलं, त्याच्यामध्ये मोहरी, जिरं घातलं आणि त्यामध्ये घातला कांदा. कांदा सुद्धा थोडासा परतवला आणि त्याच्यामध्ये घातला लसूण, टोमॅटो हे सुद्धा छान असं परतून घ्यायचं. मग मसाले घालायचे, हळद, लाल तिखट, काळा मसाला आणि त्यानंतर हे थोडंसं परतून घेतलं की त्याच्यामध्ये वांग्याच्या फोडी घालायच्या आहेत. छान असं भाजीला परतून घ्यायचं आणि त्यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ आणि मग थोडंसं झाकण ठेवून 5 मिनिट वाफ काढायची. सुकी भाजी करायची असेल तर तुम्ही अजून 2-3 मिनिट शिजवून भाजी तयार होते, पण आम्हाला रस्सा भाजी करायची आहे, त्याच्यामुळे आम्ही त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड केलं आणि याचा रस्सा बनवला. तर जेवणामध्ये सकाळी छान अशी ताज्या ताज्या वांग्याची भाजी, मग चपाती, कुरकुरे आणि दही होतं. तर छान जेवण केलं. आणि दुपारी ना असं दाराच्या समोर मला मेंढ्या दिसल्या. जानू खूप भुकत होती म्हणून बाहेर जाऊन बघितलं तर इतक्या मेंढ्या आल्या होत्या. आणि आमच्या इथे आज पहिल्यांदाच अशा मेंढ्या आल्या होत्या. गाई वगैरे येतात, पण मी मेंढ्या इथं आलेल्याच पहिल्यांदाच पाहिल्या. त्याच्यानंतर संध्याकाळी ना जानूला टेरेसवरती बांधलं होतं, कारण का घरातच राहून फरशीवरती पायसुद्धा वाकडे होऊ शकतात, त्याच्यामुळे तिला वरती बांधलं. आणि त्याच्यानंतर आम्ही थोडीशी माती आणायला गेलो होतो, कारण का झाडांना घालायची होती. आणि 2-3 पिशव्यांमध्ये सुद्धा माती भरून ठेवायची होती, कारण का मला त्याच्यामध्ये शेवग्याच्या शेंगाच्या ज्या बिया आहेत त्या लावायच्या होत्या. त्याच्यामुळे माती आणली आणि पहिले गुलाबाच्या झाडाला घातली. आणि मग ही आहे शेवग्याची शेंग, बाळाने कॉलेजमधून घेऊन आला होता. आणि मग आता ते मी लावून बघणार आहे की जमिनीमध्ये लावल्यावरती ह्याचं झाड जे आहे ते उगते का नाही. तर त्याच्यासाठी शेंगा फोडून घेतली आणि त्याच्यातून बिया काढल्या. आणि मी पिशवीमध्ये माती भरून आणली होती, तर त्याच्यामध्ये एक एक बी घालून त्याच्यावरती थोडं थोडी माती टाकली आणि अशाच मी तिन्ही पिशव्यांमध्ये जे आहेत ते बिया लावून घेतल्या. आता बघूयात याला शेंगांचं जे रोप तयार होते की नाही, आणि छान जर रोप तयार झालं तर ते जमिनीमध्ये लावता येईल. तर अशाच प्रकारे मी तिन्ही पिशव्यांमध्ये शेवग्याच्या शेंगाच्या ज्या बिया आहेत त्या लावल्या आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती थोडंसं पाणीसुद्धा घातलं. तर तुम्हाला आजचा हा छोटासा ब्लॉग कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.